Maharashtra त यवतमाळ वाशिम मतदारसंघ लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चांगला गाजलेला दिसून आला. महायुतीकडून शेवटच्या क्षणापर्यंत अधिकृत उमेदवाराची घोषणा न करण्यात आल्याने ही लढाई बिनविरोध होती की काय असे चित्र निर्माण झाले होते. शेवटच्या क्षणाला खासदार भावना गवळी यांचा पत्ता कट करून महायुतीकडून नांदेड येथील राजश्री पाटील राजश्री पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख यांची उमेदवारी रीतसर जारी होण्यापूर्वीच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ही उमेदवारी पक्की करून टाकल्याने देशमुख यांना काही महिन्यापूर्वीच यवतमाळ वाशिम मतदारसंघ चांगलाच पिजून काढल्याने मतदारांसोबत आपुलकीचे नाते निर्माण झाल्याने खासदारकीच्या परीक्षेत मोठे मताधिक्य पास होणार असल्याचे चित्र दिसून येते. याउलट महायुतीचे उमेदवार राजश्री पाटील यांना मात्र नामांकन भरण्याच्या आधीच्या दिवशीच उमेदवारी मिळाल्यामुळे त्यांना मात्र प्रचारासाठी बोटावर मोजता येईल एवढे दिवस शिल्लक असल्याने व उमेदवाराची यवतमाळ वाशिम मतदारसंघात फारशी ओळख नाही. यवतमाळ वाशिम मतदारसंघ खूप मोठा असल्याने हा उमेदवार प्रत्येक तालुक्यातील खेड्यापाड्यात पोहोचू शकत नसल्याने आपोआपच मतदारासोबत संपर्क कमी होणार असल्याचे दिसून येते. महायुतीचे उमेदवार असल्यामुळे यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री तथा नेर दारव्हा व दिग्रस मतदारसंघाचे आमदार संजय राठोड हे मात्र राजश्री पाटील यांच्यासोबत राहणार आहे. पाटील यांच्या उमेदवारी दाखल करण्याच्या दिवशी Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे यवतमाळला आले असता त्या सभेमधील व्यासपीठावर खासदार भावना गवळी आढळून आल्या नसल्याने भावना गवळी या मनाने प्रचार करणार असे दिसून येते. महाविकास आघाडी कार्यकर्त्यांनी नेर येथील गणपती मठात जाऊन प्रचाराचे नारळ फोडून जोमाने प्रचार करताना दिसून आले. यावेळी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.